तर पहा, भर रस्त्यामध्ये समोरून टू व्हीलर येते आणि चिंकारा पळून गेलेला आहे. जो प्राण्यांसाठी पाणी पिण्यासाठी जो पाणवठा बनवला आहे ना, तर त्याच्या अगदी जवळच उभारलेले आहेत. कारण की हे प्राणी ज्यावेळेस पाणवठ्यावरती पाणी प्यायला येतील तर त्यांचं निरीक्षण या ठिकाणावरून करता येईल. अशा हे पहा, या पाणवठ्याच्या बाजूला आहे ना आपल्याला भरपूर असे चिंकारा दिसून आलेले आहेत. एक इथं आराम करतोय, एक तिकडे उभा आहे. ठसे पाहिल्यानंतर थोडी शक्यता वाटते की या ठिकाणी बिबट्या असू शकतो. हे ठसे पाहिल्यानंतर तुम्ही सांगा की हे ठसे कशाचे असू शकतात की या ठिकाणी बिबट्या आहे म्हणून. जय शिवराय मंडळींनो, स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत मयुरेश्वर अभयारण्य सुपे या ठिकाणी, म्हणजेच गणपतीचं मोरगाव याच्यापासून अगदी जवळच असलेलं हे ठिकाण. तर आता आपण या ठिकाणी आल्यानंतर आपण ह्या अभयारण्याचे एक ऑफिसचे ठिकाण आहे, या ठिकाणावरून तिकीट काढून आपण अभयारण्य फिरण्यासाठी जाणार आहोत. तर या अभयारण्यामध्ये आपल्याला असंख्य असे चिंकारा पाहायला भेटणार आहे आणि विविध पक्षी आणि प्राण्यांसाठी केलेले आपल्याला पाणवठे हे देखील आपल्याला पाहायला भेटणार आहे. असंख्य मोठा असा हा परिसर, यामधील आपल्याला विविध प्रकारचे जंगलातील वनस्पती देखील पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ हा अतिशय सुंदर आणि माहितीपूर्ण होणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, पाहूया मयुरेश्वर अभयारण्य कसं आहे ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मंडळींनो, आता आपण आलेलो आहोत मयुरेश्वर अभयारण्यामध्ये. तर इकडं आतमध्ये येण्यासाठी आपल्याला तिकीट काढावे लागते. जर आपल्याकडं फोर व्हीलर गाडी असेल तर त्यासाठी आपल्याला एकशे वीस रुपये द्यावे लागतात, कारण आपल्याला गाडी घेऊनच ह्या अभयारण्यामध्ये फिरायचं असतं. आणि एका व्यक्तीसाठी सत्तर रुपये तिकीट आहे. तर आता आपण आलेलो आहोत अभयारण्यामध्ये. तर या ठिकाणी पहा, आता भरपूर असे पक्षी उडताना दिसत आहेत आणि आतमध्ये आपल्याला असंख्य हजारोच्या पट्टीमध्ये चिंकारा या ठिकाणी पाहायला भेटतील. तर व्हिडिओमध्ये आहे ना शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहायचंय. तर मित्रांनो, या अभयारण्यामध्ये फिरताना तुम्ही रस्ते चुकू शकतात, म्हणजे आपल्याला एक प्रकारचा चकवा बसतो. त्यामुळे जे असे हे बोर्ड लावलेले आहेत याचं एक फोटो किंवा चित्रीकरण आपल्यासोबत ठेवा, कारण की ह्या अभयारण्यातून बाहेर पडताना आपल्याला ह्या बोर्डचा निशाणी म्हणून उपयोग होऊ शकतो. तर या ठिकाणी एक बोर्ड लावण्यात आलेला आहे. तर ह्या बोर्डावरती आपण जे जंगलातील पक्षी पाहतो त्यांची घरटे कोणत्या प्रकारचे असतात आणि कशी बांधलेली असतात याविषयी आपल्याला एक संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर हे समोर आपल्याला हे मुंग्यांचे वारूळ, भरपूर असं मोठं वारूळ या ठिकाणी दिसतंय. तर पहा, एक मुंगीसारखा छोटासा जीव कितीतरी मोठं वारूळ या ठिकाणी तयार करतो. म्हणजे किती माती जमा करून हे त्यांनी वारूळ बनवलं असेल याचा विचार तुम्ही करा. मित्रांनो, आता आपण मयुरेश्वर अभयारण्यामध्ये फिरत आहोत. लवकरच तुम्हाला चिंकारा देखील पाहायला भेटतील. सोबत आपल्या आहेत शिवम दादा, ही त्यांचीच स्वतःची गाडी आहे. आपण काय बसून आपलं करायचं काम करतोय, पण तसं काय नाही, आपण या संपूर्ण टूरचे फ्री ऑफ कॉस्टमधले गाईडच आहे, त्यामुळं काय एवढं असं टेन्शन घ्यायचं काम नाही. आम्ही ॲक्च्युली रस्ता फसलो होतो, कारण तुम्हाला पहिलंच सांगितलं होतं की या ठिकाणी रस्ते सगळे एकसारखेच आहेत. तर आता आम्ही पुन्हा जे आपण मगाशी वारूळ शूट केलं होतं ना, ते आम्हाला समोर दिसतंय. तर त्या वारुळापासून आम्ही आता परत योग्य मार्ग निवडणार आहे.
हे आलं ना, टू व्हीलर आले मागून.
तर पहा, भर रस्त्यामध्ये समोरून टू व्हीलर येते आणि चिंकारा पळून गेलेला आहे. तर ह्या अभयारण्यामध्ये ना पक्षी, चिंकारा, त्यानंतर ससे, मोर आपल्याला पाहायला भेटतात. तर ह्या वन्यजीव प्राण्यांचे निरीक्षण करण्यासाठी असे आपल्याला निरीक्षण कक्ष या ठिकाणी उभारलेले असल्याचे दिसून येतात. आणि आपण आता यामध्ये आतमध्ये आलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता, आतमध्ये आल्यानंतर असे साईडला आपल्याला या ठिकाणावर हे प्राण्यांवरती लक्ष ठेवण्यासाठी किंवा त्यांचं निरीक्षण करण्यासाठीची अशी जागा या ठिकाणी बनवलेली आहे.
तर मंडळींनो, या अभयारण्यामध्ये जे निरीक्षण कक्ष उभारलेले आहेत ना, तर हे निरीक्षण कक्ष आहे ना, जो प्राण्यांसाठी पाणी पिण्यासाठी जो पाणवठा बनवला आहे ना, तर त्याच्या अगदी जवळच उभारलेले आहेत. कारण की हे प्राणी ज्यावेळेस पाणवठ्यावरती पाणी प्यायला येतील तर त्यांचं निरीक्षण या ठिकाणावरून करता येईल. अशा पद्धतीने पाणवठ्याच्या अगदी जवळ हे कक्ष उभारलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात ते. तर आता आपण उभे आहोत जे प्राण्यांसाठी पाणी पिण्याची जागा बनवलेली आहे तिला पाणवठा असे म्हटलं जातं. तर हे समोर तुम्ही पहा की असा स्लोप देऊन या ठिकाणी पाणी अडवलेलं आहे आणि या ठिकाणी जे ह्या अभयारण्यातले प्राणी आहेत ते पाणी पिण्यासाठी येत असतात. तर या ठिकाणी तुम्ही पहा की आपल्याला चिंकाराच्या पायाचे ठसे देखील या ठिकाणी दिसतात ते. तर या ठिकाणी असे प्राणी पाणी पिण्यासाठी येत असतात. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा आपल्याला चिंकारा पळताना दिसत आहे. तर भरपूर असे चिंकारा या ठिकाणी आपल्याला आल्यानंतर पाहायला भेटतात आहे. तर मित्रांनो, समोर पहा हे आपल्याला चिंकारा या ठिकाणी दिसतात ते आणि बाजूलाच या ठिकाणी निरीक्षण कक्ष आहे. तर निरीक्षण कक्षाच्या बाजूला पाणवठा आहे आणि त्यामुळं आपल्याला या ठिकाणी चिंकारा दिसून येतात ते. या ठिकाणी पर्यटकांना बसण्यासाठी अशी व्यवस्था मागे केलेली आहे. जर आपण या ठिकाणी अभयारण्य फिरत असताना थोडासा या ठिकाणी आपण बसून विश्रांती घेऊ शकतो किंवा मग या ठिकाणी एका ठिकाणी बसल्यानंतर आपल्याला आजूबाजूचे जे चिंकारा आणि जे पक्षी आहेत त्यांचे निरीक्षण पण शांततेने होते. तर आता आपण याच ठिकाणी थोडा वेळ बसणार आहे आणि आपल्या आजूबाजूला ज्या काही प्राण्यांची हालचाली आहेत त्या आपण या आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपणार आहोत.
पाणवठ्यामध्ये बघा आपल्याला दोन पक्षी दिसत आहेत.
या ठिकाणी आपल्याला अजून एक भव्य दिव्य असा पाणवठा पाहायला भेटतोय समोर आणि आत्ताच आपल्या समोर दोन पक्षी देखील उडून गेले आणि दोन पक्षी हे पहा तुम्ही ह्या पाणवठ्यावरती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर आता आपण आहे ना ह्या पाणवठ्याच्या अगदी जवळ आलेलो आहोत. तर आता आपण ह्या पाणवठ्याच्या ठिकाणी जाऊन पाहणार आहे की ह्या ठिकाणी कोणकोणते प्राणी पाणी प्यायला येतात, त्यांच्या पायाचे ठसे आपल्याला या ठिकाणी दिसणार आहेत. तर या ठिकाणी आपण पाणवठ्यावरती आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपल्याला पहा की जे जंगलातील पक्षी आणि प्राणी आहेत त्यांच्या पायाचे ठसे आपल्याला या ठिकाणी दिसतात. ते ते या ठिकाणी पाणवठ्यावरती पाणी प्यायला येत असतात आणि समोरच हा आपल्याला पाणवठा या ठिकाणी दिसतोय. या अभयारण्यामध्ये बिबट्या आहे किंवा काय हे तर आपल्याला या ठिकाणी माहिती भेटली नाही आणि बिबट्या नाही असं म्हटलं जातं, पण हे ठसे पाहिल्यानंतर थोडी शक्यता वाटते की या ठिकाणी बिबट्या असू शकतो. हे ठसे पाहिल्यानंतर तुम्ही सांगा की हे ठसे कशाचे असू शकतात की या ठिकाणी बिबट्या आहे म्हणून. या ठिकाणी पहा, एक भला मोठा असा चिंकारा आपल्याला गवत खाताना दिसतोय. तो आपल्याला पाहिल्यानंतर थोडा शांत झालेला आहे. आता आपल्याला समोर एक चिंकारा आराम करताना या ठिकाणी दिसत आहे. तो लयच निवांत बसलाय आणि हे पहा आता तो या ठिकाणी पळताना दिसला आपल्याला. तर मित्रांनो, मयुरेश्वर अभयारण्यात फिरत असताना आपल्याला या ठिकाणी असे फलक पाहायला भेटतात. तर या फलकावरती महाराष्ट्रातील वनांचे प्रकार आपल्याला समोर दाखवलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता की महाराष्ट्रात कोणत्या प्रकारची जंगलं आहेत आणि त्या जंगलांमध्ये काय काय तुम्हाला पाहायला भेटतं ते.
तिला जायला पाहिजे होता.
तर आता आपण उभे आहोत अरण्यातील वॉच टॉवरवरती आणि ह्या ठिकाणावरून आपल्याला संपूर्ण असा परिसर या ठिकाणी पाहता येतो. तर या अभयारण्यामध्ये अजूनही काही ठिकाणी आपल्याला वॉच टॉवर उभारलेले पाहायला भेटतात आहे आणि या ठिकाणावरून आपल्याला संपूर्ण परिसरही अतिशय सुंदर पद्धतीने पाहता येतो. तसेच आलेल्या पर्यटकांना बसण्यासाठी असे काही या ठिकाणी बसण्याची व्यवस्था केलेली आहे. तर मंडळींनो, आपण आलो होतो मयुरेश्वर अभयारण्य या ठिकाणी. तुम्ही जर पुणे किंवा पुणे परिसरात राहत असाल तर एक दिवसाची एक फॅमिली ट्रिप आपली या ठिकाणी होऊ शकते. अतिशय निसर्गरम्य ठिकाण हे. या ठिकाणी आल्यानंतर ज्यावेळेस आपण अक्षरशः आपल्या आजूबाजूला चिंकारा धावताना पाहतो किंवा बसलेले पाहतो तर खूप प्रसन्न असं वाटतं या ठिकाणी आल्यानंतर आणि विविध पक्षी देखील पाहायला भेटतात. तर तुम्ही पण ह्या स्थळाला एक वेळ अवश्य भेट द्या. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.